श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अक्षय तृतीयेला या 7 राशींची भरभराट, अडलेली कामे मार्गी लागतील. या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असं म्हणतात. शिवाय या दिवशी आपण ज्या वस्तूचे दान करतो त्या अक्षय प्रमाणात म्हणजे विपुल प्रमाणात पुन्हा आपल्याला मिळतात. म्हणून अक्षय तृतीयेचं विशेष महत्त्व समजलं जातं. वैशाख मासातील शुक्ल पक्षातील तृतीया ही अक्षय तृतीया म्हणून प्रसिद्ध आहे. भारतीय संस्कृतीचा इतिहास आणि काही पौराणिक कथानुसार अक्षय तृतीयेला अनेक महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. पौराणिक कथानुसार असं म्हणतात की या दिवशी भगवान गणेशाने वेद महर्षी व्यासांना महाभारताचे काव्य सांगण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे महाभारताच्या इतिहासातही अक्षय तृतीयेला महत्त्व आहे. अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णूचा 6वा अवतार मानला जाणाऱ्या भगवान परशुराम यांचा जन्मदिवस आहे. परशुराम हे जमदग्नी आणि रेणुका देवी यांचे पुत्र होते. अक्षय तृतीयेच्या दिवशीच नरनारायण आणि हयग्रीव यांचाही जन्म झाला होता. अक्षय तृतीयेला सत्ययुग संपून त्रेतायुगाचा प्रारंभ झाला असं म्हणतात. अक्षय तृतीया हा माता अन्नपूर्णेचा जन्मदिवस आहे. अशी मान्यता आहे की यामुळे या दिवशी अन्नपूर्णा देवी प्रसन्न केल्यास आयुष्यभर घरात सुख समृद्धी नांदते. अक्षय तृतीयेला भगवान श्रीकृष्णाने मित्र सुदाम्याचे दारिद्र्य संपवले होते. त्यामुळे हा दिवस जीवनात सुख समृद्धी देणारा आहे असं देखील म्हटलं जातं. महाभारतानुसार याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने वनवासात असलेल्या पांडवासाठी त्यांची बहीण द्रौपदीला अक्षय पात्र भेट म्हणून दिले होते, ज्याला द्रौपदीची थाळी असं नावाने ओळखलं जातं. द्रौपदीची थाळी जी कधीच रिकामी होत नसते, त्यातील अन्न संपले की पुन्हा नवीन अन्न निर्माण होत असते, ज्यामुळे वनवासात असताना पांडवांना उपाशी राहण्याची वेळ कधीच आली नाही. असं म्हणतात की अक्षय तृतीयेला पृथ्वीवर गंगा उतरली होती. अक्षय तृतीयेला भगवान कुबेराने श्री लक्ष्मी मातेची आराधना केली, ज्यामुळे कुबेराला देवांचा खजिनदार म्हणून नेमण्यात आले होते. जैन बांधवांमध्ये हा दिवस त्यांचे पहिले देव भगवान आदिनाथ यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. तसेच जगन्नाथपुरी येथे 5 दिवसापासून रथयात्रेला सुरुवात केली जाते.
मराठी नववर्ष सुरू झाले असून मे महिन्यात अक्षय तृतीया हा सण आहे. हा सण यावर्षी 10 मे 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त. हा सण उन्हाळ्यात येत असल्यामुळे या दिवशी पाण्याचा घडा तसेच उन्हासाठी छत्री, पायात घालायचे जोडे दान करण्याची प्रथा आहे. या दिवशी जलकुंभ दान केल्यास महापुण्य लाभते असे विष्णुपुराणात म्हटले आहे. सूर्यवंशातील भगीरथ राजाने या दिवशी पृथ्वीवर भगीरथी म्हणजे गंगा आणली अशी कथा आहे. यंदाच्या अक्षय तृतीयेला अतिशय शुभयोग जुळून येत आहेत. अक्षय तृतीयेला गुरु आणि चंद्र यांचा गजकेसरी योग जुळून येत आहे. मेष राशीत सूर्य आणि शुक्र यांचा शुक्रादित्य योग तयार होतो. मूल त्रिकोणी राशीतील शनीचा शश नामक राजयोग आहे. मीन राशीत मंगळ आणि बुध यांचा धनयोग तयार होतो. या दिवशी रवी योगही असेल. या सर्व शुभयोगातील अक्षय तृतीयेचा हा सण अनेक राशींसाठी अतिशय चांगला ठरू शकेल असे सांगितले जात आहे. लक्ष्मी देवीची कृपा लाभू शकेल, सुख समृद्धी, पद, पैसा मिळू शकेल असे सांगितले जात आहे. तर त्या कोणत्या शुभ राशी आहेत त्या आपण जाणून घेऊया. पहिली मेष. अक्षय तृतीयेला जुळून असलेल्या शुभयोग सकारात्मक ठरू शकतात. जे काही काम हाती घेतील त्यात यश मिळेल. प्रदीर्घ काळ प्रलंबित असलेली कामेही पूर्ण होतील. कौटुंबिक संबंधात समस्या होत्या त्याही संपतील. मालमत्ता खरेदी करू शकाल. वृषभ. अक्षय तृतीयेला जुळून असलेला शुभयोग शुभफलदायी ठरू शकेल. धनलाभ होण्याची शक्यता आहे. लक्ष्मी देवीची कृपा राहील. नशिबाची साथ मिळेल. नोकरी, करिअर आणि व्यवसायात नवीन संधी मिळतील. पैशामुळे अडलेली कामे मार्गी लागतील. गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता. तसेच जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. व्यवसाय चांगला होऊ शकेल. मिथुन. अक्षय तृतीयेला जुळून असलेल्या शुभयोगामुळे यश प्रगतीची संधी मिळू शकेल. भौतिक सुखसुविधांचा लाभ घेता येऊ शकेल. संपत्ती वाढेल. कुटुंबातील सदस्यांच्या गरजा अगदी सहजपणे पूर्ण करू शकाल. कठोर परिश्रमानंतर यश प्राप्त होऊ शकेल. स्पर्धा परीक्षांमध्ये अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. नशिबाची साथ लाभेल. कर्क.
अक्षय तृतीयेचे शुभयोगामुळे उत्पन्नात वाढ होऊ शकेल. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत अनपेक्षित प्रगती दिसू शकेल. नवीन कामाचा विचार करत आहेत ते सुरू करू शकतात. भविष्यात चांगले उत्पन्न मिळेल. तूळ, जीवनात समृद्धी आणि शांती वाढू शकेल. एकापेक्षा जास्त स्रोताकडून उत्पन्न मिळण्याची संधी मिळू शकेल. सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. तसेच नोकरीमध्ये बढती मिळण्याची शक्यता आहे. पगारात वाढ होऊ शकेल आणि कुटुंबातील सदस्यांसह छान सहलीला जाऊ शकता. धनु, चांगला काळ सुरू होऊ शकेल. व्यापारी भरपूर नफा कमवू शकतील. पैसेही वाचवू शकतील. आनंद वाढेल. ऑफिसमध्ये प्रत्येक प्रकारे अनुकूल वातावरण मिळेल. प्रत्येक बाबतीत हुशारीने वागावे लागेल. करिअरमध्ये चांगली बातमी मिळेल. काही उत्तम ऑफर मिळू शकतात. प्रलंबित पैसे देखील मिळू शकतात. आणि मीन, अक्षय तृतीयेला जुळून असलेला शुभयोग यशकारक ठरू शकतील. मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी सर्व परिस्थिती अनुकूल असेल. एकामागून एक यश मिळेल. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांशी चांगले संबंध राहतील. जे काही ध्येय ठेवले आहे त्यात यश मिळेल. अचानक आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन देखील प्रेस करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.